नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहात? पाच पोल्ट्रीमध्ये पिल्लं येणार आहेत कोंबड्यांची, तर त्याची तयारी चालू आहे. हे पहा, त्याची तयारी चालू आहे. मी तुम्हाला पिल्लं येण्यापूर्वी कशी तयारी करतात याची मी माहिती देतो थोडक्यात. पहा तुम्ही. पहा मित्रांनो, मी आता असे गोल राऊंड बनवलेत, असे 10 राऊंड बनवले आहेत. प्रत्येक राऊंडमध्ये मी 500 पिल्लं सोडणार आहे. असे हे गोल राऊंड बनवले आहेत आणि त्याच्यामध्ये तांदळाच्या भुशाचा लेअर अंतरलेला आहे आणि याच्यावरती मी आपले न्यूजपेपर अंतरणार आहे, जेणेकरून पक्ष्यांच्या कवळ्या पायांना जखम होऊ नये म्हणून, टोचू नये म्हणून. आणि पहा, ही साईडला वरती पण सिलिंग बनवलेली आहे, जेणेकरून गार हवा येऊ नये, टेम्परेचर मेंटेन राहावे. साईडला सुद्धा पडदे सोडतात, साईडला सुद्धा पडदे सोडले आहेत मी. हे पहा, दोन्ही बाजूला आणि समोरून भिंत आहे आणि ह्या समोरच्या बाजूला सुद्धा हे बघा, हे अडकवलेले पडदे सुद्धा पूर्ण खाली सोडून घेणार आहे. हे पहा, असे गोल राऊंड बनवले आहेत. पहा मित्रांनो, प्रत्येक गोल राऊंडमध्ये मी असे न्यूजपेपर अंथरून घेतले आहेत आणि प्रत्येक गोल राऊंडमध्ये असे रूम हीटर सोडलेलं आहे, जेणेकरून पक्ष्यांना टेम्परेचर मिळावं, ऊब मिळावी. असे प्रत्येक राऊंडमध्ये मी न्यूजपेपर अंथरून घेतले आहेत. हे पाहू शकता तुम्ही. प्रत्येक गोल राऊंडमध्ये मी न्यूजपेपर अंथरलेला आहे आणि प्रत्येक गोल राऊंडमध्ये एक रूम हीटर सोडलेला आहे अशा प्रकारे, जेणेकरून पक्ष्यांना टेम्परेचर मिळावं, ऊब मिळावी. त्याच्यानंतर पहा, असे ह्याच्यामध्ये हे खाद्याचं भांडं आहे, जेणेकरून पिल्लांना खाद्य टाकायचं. ह्याच्यामध्ये खाद्य टाकायचं पिल्लांना, बघा बरोबर ते तोंडाला येतं असं इथं उभं राहून. आणि त्याच्यानंतर हे पाण्याची कडे मांडलीत मी, त्याच्यावरती पाण्याची भांडी ठेवायची. हे असे प्रत्येक राऊंडमध्ये 6 भांडी पाण्याची आणि 4 भांडी खाद्याची. आणि पेपर फिडिंग करायचं, म्हणजे पेपरवरती सुद्धा खाद्य टाकायचं, जेणेकरून पक्षाला व्यवस्थित खाता आलं पाहिजे. असं हे प्रत्येक गाळ्यामध्ये टाकून घेतले. पहा, हे पहा, प्रत्येक गाळ्यामध्ये असं नाही. हे पहा, पाण्याचं भांडं अशा प्रकारचे ठेवायचे, पाण्याचं भांडं, जेणेकरून पक्षाला असं उभं राहून पाणी पिता येईल. ह्याच्यामध्ये हे पाणी ठेवायचं, ह्याच्यामध्ये हे अशा प्रकारचे भांडं असतं. आणि हे कड्यावरची अशी पाण्याची भांडी आणि हे खाद्याचं भांडं. आणि ह्या मोकळ्या ठिकाणी असं पेपरवर फीड टाकायचं असं थोडं खाद्य. हे पहा, अशा प्रकारे ग्राउंड असतं आणि ह्याच्यामध्ये पिल्लं सोडतो आपण. असं प्रत्येक राऊंडमध्ये ठेवायचं आहे पाण्याची भांडी, खाद्याची भांडी. हे पहा, पिल्लं आली पोल्ट्रीमध्ये, आज पिल्लं आली पहा.
हे पहा पिल्ल साईडला कॅरेट ठेवले असे. प्रत्येक कॅरेट आता मोजून घेणार आम्ही. प्रत्येक कॅरेटमध्ये पिल्लं मोजून घेणार आम्ही आणि प्रत्येक गाडीत टाकणार आहे. हे पहा अशी पिल्लं आहे.
बस झालं का?